आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आता फ्रीमध्ये मिळवा फवारा कसा करायचा अर्ज महाडीबीटीद्वारे. सरकारतर्फे शेतकऱ्यांना योजनेद्वारे शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू दिल्या जातात. यामध्ये ट्रॅक्टर, पॉवर ट्रेलर अशा अनेक वस्तू शेतकऱ्यांना दिल्या जातात. तर मग या वेगवेगळ्या वस्तूंवर वेगवेगळ्या प्रकारचे काही वस्तूंवर शंभर टक्के तर काही वस्तू चाळीस टक्के, पन्नास टक्के अशा प्रकारे अनुदान देऊन सरकार शेतकऱ्यांना मदत करत असते. तर अशाच आता एका यंत्राला ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे. ते यंत्र माझी फवारणी पंप आहे. महाराष्ट्र सरकारच्या डी बी टी प्रणालीद्वारे फवारणी पंपासाठी अर्ज करण्यासाठी पुढील प्रक्रियेचा वापर करून तुम्ही फॉर्म भरू शकता. अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. महाराष्ट्र कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जा किंवा महा B T Mahayuti dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. नोंदणी करा. जर तुम्ही नवीन वापरकर्ता असाल तर न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करून रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. यानंतर पुढील स्टेप फॉलो करून तुमचे Aadhaar card number, mobile number आणि ईमेल I D वापरून विचारलेली माहिती पुरेपूर न चुकता भरून स्वतःची नोंदणी करा. नोंदणी केल्यानंतर तुम्ही जो I D व पासवर्ड तयार केला आहे त्यासह त्यासह लॉग इन करा. तुमचा वापरकर्ता I D आणि पासवर्ड वापर करून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर स्कीम किंवा ॲप्लिकेशन विभागात जा आणि तुम्हाला ज्या यंत्रासाठी अर्ज करायचा आहे त्या यंत्रासाठी अर्ज करू शकता. परंतु सध्या फवारणी पंपासाठी अर्ज चालू असल्यामुळे त्याच यंत्राला अर्ज करा. फवारणी पंप योजनेसाठी अर्ज फॉर्म शोधा आणि निवडा. तुम्हाला विचारलेली माहिती पुरेपूर अचूक रीतीने भरा आणि भरल्यानंतर फॉर्म सबमिट करा. त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते खालीलप्रमाणे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. आधार कार्ड, सात बारा उतारा, आठ अ उतारा, जातीचा दाखला आणि इतर आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अर्ज कसा करायचा हे व्यवस्थित व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यासाठी येथे क्लिक करा. अर्ज करताना व्यवस्थित सर्व डॉक्युमेंट चेक करून घ्या, जेणेकरून तुमचा अर्ज कॅन्सल होणार नाही. सबमिशन केल्यावर तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळेल, जो भविष्याच्या काळात अर्ज तुमचा कॅन्सल झाला की ॲप्रूव्ह झाला हे चेक करण्यासाठी लागणार आहे. त्यामुळे तो सेव्ह करून अथवा त्याचे प्रिंट काढून जपून ठेवा व वेळोवेळी अर्जाची स्थिती तपासत जा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती नियमितपणे तपासण्यासाठी पोर्टलवर लॉग इन करत राहा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट सर्वत्र अगोदर जाणून घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा.
चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.